नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. पुण्यातील गायकवाड नगर दिघी येथे दोन अनोळखी माथेफिरूंनी दुचाकी व चारचाकी वाहनांवर बेफाम दगडफेक करत तोडफोड केल्याचा प्रकार मंगळवारी पहाटे घडला. या प्रकरणी दिघी पोलिसांनी दोन अनोळखी आरोपींवर विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मच्छिंद्र पंडित यांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास गायकवाड नगर येथील आशा धन सोसायटीजवळ पार्क केलेल्या गाड्यांवर दुचाकीवरून आलेल्या दोन अनोळखी तरुणांनी दगडफेक करून वाहनांचे नुकसान केले. यामध्ये Maruti Swift, Bajaj autorickshaw, Maruti Suzuki Eeco, Tata Magic school van, Swift Dzire या वाहनांसह 4 दुचाकीवर बेफाम दगडफेक करून त्यांचे नुकसान केले आहे. घटनास्थळी पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, पोलीस आयुक्त विवेक मुगळीकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मच्छिंद्र पंडित, गुन्हे निरीक्षक दशरथ वाघमोडे यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. वाहनांची तोडफोड करणाऱ्या फरार आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास पोलीस हवालदार जाधव करीत आहेत. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.